28 मार्चला अजित पवारांच्या पक्षाची पहिली यादी येणार आहे. 5हून अधिक जागा लढण्यावर ajit pawar ठाम आहेत. तर लोकसभेच्या पहिल्या टप्प्याची एकही जागा राष्ट्रवादीकडे अजूनही नाहीये आणि काही जागांवर चर्चा सुरू आहे अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, आपण पाहतोय 28 मार्चला अजित पवारांच्या पक्षाची पहिली यादी जाहीर होणार आहे. कोणकोणते संभाव्य उमेदवार आहेत?
नक्कीच श्रद्धा, आपण बघितलं की जी महायुतीची जी जागांची जो तिढा आहे अजूनही सुटलेला आपल्याला पाहायला मिळत नाहीये. 2 तासापूर्वी अजित पवारांच्या जे देवगिरी निवासस्थान आहे तिथे ajit pawar, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल आणि हे अनेक जे नेते होते ते बैठकीला आले होते. त्या बैठकीमध्ये त्यांनी अनेक अशा जागांबाबत चर्चा केली. त्यानंतर बाहेर येऊन माध्यमांना असं त्यांनी सांगितलं की जे 28 तारखेला राष्ट्रवादीची जी पहिली यादी आहे ती जाहीर होईल. त्याचबरोबर जो पहिल्या टप्प्यामध्ये जे असणारी त्या जागा आहेत त्यात राष्ट्रवादीचा उमेदवार नसणार आहे अशी त्यांनी आपल्याला माहिती दिली. त्याचबरोबर आपण बघितलं की राष्ट्रवादीसाठी ज्या अनेक जे जागा आहेत त्या अजून तिढा सुटलेल्या नाहीत. त्यात साताराची जागा असेल, त्याचबरोबर अनेक बाकीच्या पश्चिम महाराष्ट्राच्या जागा असेल, त्याबाबतची अजून चर्चा सध्या दिल्लीच्या पातळीवरती आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर करत असल्याची आपल्याला माहिती अशी मिळालेली आहे. श्रद्धा.
नक्कीच पद्मेश, त्यामुळे 28 मार्चला जी यादी जाहीर होणार आहे सगळ्यांचीच प्रतीक्षा लागलेली आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी पद्मेश.